बेचाळीस पंचायत समित्या लढवू शकतो आणि सगळ्याच्या सगळ्या जिंकू शकतो. आपल्या कोणाच्याही मनामध्ये अपपर भेदभाव येता कामा नये. आम्ही जेव्हा सुरुवातीला काम करायचो ना, सुरुवातीला म्हणजे त्याला झाले आता बासष्ट वर्ष, माझं वय पाच मतं शून्य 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 नऊ मतं, नवापेक्षा कधीच अधिक मतं पडलेली नाही, पण शून्य बऱ्याच ठिकाणी आणि दोन तीन दोन तीन मतं बऱ्याच ठिकाणी. ती परिस्थिती आता राहिलेली नाही. आता आपण नेते कपिल पाटील साहेब आणि व्यासपीठावर जमलेले सर्व प्रमुख आणि सभागृहात जमले.
ती किती झाली त्यांना? चार हजार तीनशे. आणि महाविकास आघाडीचा उमेदवार तीन नंबरवर, त्यांना काहीतरी. आणि आज आम्ही भिवंडीतील एकवीस जिल्हा परिषद गटांचा आढावा घेण्यासाठी एका जिल्हा परिषद गटातील पंचवीस कार्यकर्त्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. रणनीती निवडणूक जेव्हा लागेल त्यावेळेला रणनीती ठरेल, पण शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील हे मला दोन वेळा युतीच्या संदर्भात भेटले, आजही भेटले. आज त्यांची माझी चर्चा मोघम झाली. प्रत्येक जागेवर चर्चा व्हावी याच्यासाठी आधी भारतीय जनता पक्षाच्या सहकाऱ्यांशी चर्चा केली पाहिजे. आधी जिल्हा परिषद गटातल्या लोकांशी चर्चा होईल, मग प्रमुख नेते जे आहेत भिवंडी तालुक्यातले त्यांच्याशी चर्चा होईल. ती चर्चा केल्यानंतर युतीच्या संदर्भात चर्चा सुरू होईल. त्यामध्ये जो काही निर्णय येईल सार्वमताचा, सन्मानपूर्वक युती व्हावी अशी त्यांची भावना आहे, तीच भावना आमची आहे. कोणाला किती जागा पाहिजे त्याच्यावर काहीच अजूनपर्यंत चर्चा झाली नाही. भारतीय जनता पार्टीने अजून काही अशी मागणी केली नाही किंवा त्यांनी त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची अशा मागणी आमच्याकडे आली नाही. तर त्या संदर्भातली चर्चा सुरू झाली नाही, फक्त मोघम चर्चा सुरू झाली. आणि या सगळ्या गोष्टी ठरल्यानंतर आणि मग भारतीय जनता पार्टी निवडणूक कशा पद्धतीनं लढायची याची रणनीती भारतीय जनता पार्टी निश्चितपणाने ठरवेल. आणि मागच्या वेळेला भारतीय जनता पार्टी
स्वतंत्र.
एकट्याने लढली होती, आमची युती झाली नव्हती. त्यावेळेला शिवसेना एकत्र होती आणि शिवसेनेने त्यावेळेला राष्ट्रवादी, काँग्रेस, मनसे, कम्युनिस्ट ह्या सगळ्या पक्षांची युती करून ही निवडणूक लढली होती. आणि BHIWANDI तालुक्यातल्या मला वाटते चार पाच जागा अशा आहेत ज्या शंभरच्या पेक्षा कमी मताने आमच्या गेल्या. आम्ही एकट्याने लढूनही आम्ही एवढी या मोठ्या प्रमाणात फाईट केली होती. आता त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी घडल्यात. काही प्रवेश आमच्याकडे झालेत, काही प्रवेश दुसऱ्या पक्षांकडे झाले असतील, काही मित्र पक्षांकडे झाले असतील, परंतु भारतीय जनता पक्षाची ताकद BHIWANDI तालुक्यामध्ये आहे हे कोणीही नाकारणार नाही. आम्ही आमच्या परीने तो सांगतोच, परंतु विरोधी पक्षाचे लोकही ही आमची जी ताकद आहे ती नाकारणार नाहीत. पण असं असलं तरी भारतीय जनता पार्टी युतीने ही निवडणूक लढण्यासाठी सकारात्मक आहे. आमची ताकद जास्त आहे म्हणून आम्हाला युती करायची नाही अशा प्रकारची काही भावना आमची नाही. आम्ही असं समजतो की आमचे जे मित्रपक्ष आहेत त्यांची आमची ताकद ही तुलबल तुल्यबल्य आहे. त्याच्यामुळे कोण कमी कोण जास्त हा विषय आता नाही आहे.